परी, आईस्क्रीम छान आहे का नाही ग?
हा? हम्म.
मस्त लागते अगं. ते बाबा आलं ना, लक्ष ठेव.
अगं मम्मी, मी सांगायची गरज नाही, मी रोज रोज वाटच बघते की.
मला सांग. हा बरोबर आहे अगं, तुझ्या आवडतीचा पदार्थ आहे आईस्क्रीम, तू तर वाटच बघत बसणार की, आणि सांगायची काय गरज आहे तुला?
मम्मी, बाय शेतात कवा यायचं ग?
अगं परी, आता आपल्याला जायचंच आहे. मी बी काम जसं तसं ठेवलंय, बाया येते ना आता एवढ्यात, पण तू उन्हाच्या बाया ज्वारी काढत नाही त्या, म्हणून जवळ शिराळा आहे ना तवरच बाया ज्वारी काढते त्या. उरकून जाऊ आपण राहणार. हम्म.
मम्मी, मला रानात लय खेळायला आवडतंय, मी लवकर उरकून जाऊ.
हा.
बया, रोज रोज काम करून करून थकवायला लागला. रोजचीच कामं नको वाटायला लागलं. एक काम करते, वहिनीलाच फोन लावते, काय करतात ते तर बघते.
बया परी, तुझ्या आत्याचा फोन सकाळ सकाळ कशाला आलाय? हॅलो.
अहो, तुमची ज्वारी काढायची होती ना आज?
होया होता या ज्वारी काढायची.
मग तब्येत ही बरी आहे का? नाही म्हणलं लय जडापीचं काम आहे ना म्हणून म्हणलं.
अहो माझी तब्येत नीट आहे, तब्येत नीट आहे म्हणून तर बाया लावल्यात ना ज्वारीने काढायला. सगळ्या पाच सहा बाया आहेत त्या, आणि मी काय असं म्हणून आज ज्वारी काढून होते सगळी.
हा का? अं, मग वहिनी तुम्ही काय करा, ज्वारी ना दुपारच्या नंतर ना काढा. अहो माझी ना लईच तब्येत बिघडली बघा, हातपायनी दुखायला लागले, चलवा नाही सुद्धा मला. तुम्ही काय करा, लय धुणं भांडी राहिले आणि स्वयंपाक बी करायचा आहे, तेवढा आजच्या दिवस करा की हो.
बर बर येते. हा बायांना लावते पुढं आणि ह्यांनी हाय तर रानातच. मी जाते दुपारून आणि तुमच्याकडे येते आता. हा.
हा बरं बरं, या मग लवकर. हा हा हा. बाई, माझी वहिनी किती भोळसर आहे. जरा म्हणलं की माझं दुखतंय तर सगळं काम करायला लगेच तयार झाली. लयच गुणवान आहे माझी वहिनी.
काय अगं परी, तुझी आत्या आत्या पडली तुझी आजारी, धुणं भांडी स्वयंपाक करायला बोलवलंय आपल्याला. बापाने दिली हितले हिथं गावात, काय आजारी पडली थोडं काय अंग दुखायला लागलं की लगेच फोन करते वहिनी या आणि वहिनी या म्हणून. चला उरकू आता आणि जाऊ आत्याच्या घरी. आता रानात बघू दुपारनं जाणं होतंय का नाही, जाऊ पुन्हा.
मम्मी, आपण नारळ मुला खेळू वाटतं रानात.
मग आता खेळायचं की आता आत्याच्या इथं खेळ, पुन्हा दुपारनं जाऊ रानात. परी जीवला देऊ पप्पाजवळ रानात, दिवसभर पप्पाजवळ राहती बी. हा, आणि आपण जाऊ आत्याकड, त्या आत्याचा स्वयंपाक करू, काय ते असेल ते काम करू आणि येऊ. चल आता तू ड्रेस बदल, मी बी ड्रेस घालते.
मी पाणी घेऊन येते घरी.
हा चल. बाया दार तर लावूया ना चला.
<laughs> No, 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 no. <laughs>
बया वहिनी आली वाटतं. आलं होय वहिनी, या की.
हा ये बाई,
मम्मी अगं पडली असती.
लय तब्येत खराब आहे काय?
हा ना वहिनी, बरंच वाटत नाही अहो.
पण अं, काल तर मला फोनवर चांगलं बोलला, अचानक मग तब्येतीला काय झालं?
अहो इथं अचानक माणसाला अटॅक येऊन मारतात, मी तर नुसते आजारीच पडले वहिनी. अहो काय सांगायचं, लय हातपाय दुखतात, कुठलंच काम करू वाटलं मला, झाडू सुद्धा उचलू वाटत नाही, लय हात दुखायला लागत अहो.
अगं ते तुला अचानक काय झालं ग? काल तर नीट होती की. ओ नो.
अगं परे, अगं अचानकच हातपाय गळून आल्यात ग माझं, कुठलं कामच करू वाटत नाही मला, अचानकच दुखायला लागलं माझं.
बर बर, काय काय काम करायचं?
अं, काय नाही वहिनी, धुणं भांडी आणि स्वयंपाक राहिलाय करायचा, आणि तेवढी कपड्यांना इस्त्री करायची, तेवढं करून टाका.
धुणं भांडे स्वयंपाक ठीक आहे, पण इस्त्री? अहो इस्त्री मी करू काय?
अहो वहिनी, सगळ्या कपड्यांना नाही, फक्त माझ्या साडीला इस्त्री करा. काय ना उद्या माझ्या लय जवळच्या मैत्रिणीचं लग्न आहे आणि गेलं नाही ना तर लय रागवल. किती जरी आजारी असले का नाही तर मला उद्या जावंच लागेल बा, तेवढी साडीला इस्त्री करून ठेवा बघा.
कोणत्या साडीला करायची इस्त्री? आणि मला तर वाट नाही तुम्ही आजारी येत म्हणून.
अं, अहो बोलायला येतंय हो, पण ती पण बळ बळ बोलते, शब्द सुद्धा फुटायला येत, पण काय करता, तुम्हाला सांगावं तर लागेल ना, लय आजारी आहे वहिनी मी.
आज ज्वारी काढायला बाया यायच्या होत्या आणि तुमचं मध्येच आलंय का आजार पण. बर बर, करते काम. चल बरे. अगं परे, मला तर आत्या आजारी वाटत नाही, मला तर असं वाटतंय की आत्या नाटकच करते बघ.
अगं मम्मी, मला बी तसंच वाटतंय ग.
काय करते बाई, आता त्यांनी नाटक करू दे, नाही तर खरं खरंच आजारी असू दे. आता काम तर करावंच लागेल.
मम्मी दोन मिनिटात थांब, मी आत्याकडून आले.
बर बर.
काय करते ग आत्या?
काही नाही ग परी, हात लय दुखतोय ना, अं, व्यायाम करते हाताचा.
व्यायाम करते वय?
होय, हाताचा व्यायाम, ह्या बी हाताचा करायचंय.
नाचते म्हणून दिसतंय की. बर बर कर व्यायाम, मला वाटलं नाटकच करती तू. बर बर कर व्यायाम, मी जाते.
भया, कसं बस त्या परीला सांगितलं व्यायाम करते म्हणून, म्हणून वाचले, नाही तर माझं आज पितळच उघडं पडलं असतं.
झालं बाया, धुणं झालं, भांडी झाली, स्वयंपाक झाला. आता राहिली तेवढी त्या इस्त्री साडीची, तेवढी इस्त्री करते मग झालंच काम. बस बाई. आई, ह्या साडीला इस्त्री करायची वाटतं. इस्त्री तर केल्यासारखी साडी आणि हिला अजून कशाला इस्त्री करायला पाहिजे काय माहिती. लयच बाई बेकार आहे, काम करायला लावती नुसतं.
अगं मम्मी, टीव्हीतलं बघून आत्या डान्स करत होती बघ.
काय डान्स करते? बघ परे, मी म्हणलं होतं का नाही आता डोंगीपणा करते म्हणून.
मम्मी, माझ्याकडे एक आयडिया आहे. आत्याचं भांडच फोडते, आत्याला ओटीवरच आणते.
अरे बाळा, तू नेमकं करणार आहे काय?
आता बघ मी काय करते. अगं आत्या, तुझी साडी जळाली.
काय? कुठे माझी साडी बघू, कुठे? भया, माझी साडी.
काय अहो ताई, पळत आला अहो. पळायची जर रेस लावली असती ना तर हे पहिला नंबर आला असता तुमचा.
नाही, तसं पाय दुखतात बर का.
होय, लय नाटक करत जाऊ नका. काम करायला मला बोलवून घेतली फक्त.
काय ग आत्या डोंगे, आजार पडायचं नाटक करते काय?
करा तुमचं काम म्हणते तुम्हीच आता.
अगं बाळा, माझं खरंच दुखत होतं ग, तुझी मम्मीच खोटं बोलती.
हा मग एवढा दंडन दंडन पळत आला नसता दुखत असत तर.
अहो वहिनी, खरंच दुखतंय वा आता.
राहू द्या राहू द्या, आता तुमच्यावर का विश्वास बी ठेवणार नाही दुखतंय मी. चल ग परी, आणि करा काम तुम्हीच आता.
भैया, ही चाप्टर परी, हिच्यामुळं माझा आजचा प्लॅन फसला. आता घरातली दोन्ही भांडी मलाच करावं लागतील. या साडी जाळ झाला या साडीचा.